श्री swamisamarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुत्रदा एकादशीचे महत्त्व बघणार आहोत. तसेच पुत्रदा एकादशीची व्रत कथा, संतान प्राप्तीसाठी काय उपाय, हे एकादशीचे उपवास कसा करावा, काय करू नये, काय केले तर काय होईल, संतान प्राप्तीसाठी एक गुप्त उपाय, असे अनेक गुप्त उपाय आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू धर्मात वर्षभर 24 एकादशी असतात, पण त्यापैकी काही एकादशी विशेष फल देणाऱ्या मानल्या जातात. पुत्रदा एकादशी म्हणजे संतान प्राप्तीची एकादशी. या दिवशी श्रीहरी विष्णूची भक्ती जर पूर्ण श्रद्धेने व्रत केले तर मूल प्राप्ती नक्की होते. या दिवशी उपवास करणारा, कथा ऐकणारा आणि भक्तिभावाने विष्णू पूजन करणारा मनुष्य पुत्रवान होतो. आता आपण बघूया पुत्रदा एकादशीची कथा. पूर्वी महिष्मती नगरीत महिष्मान नावाचा एक राजा राज्य करत होता. तो धर्मशील, प्रजाहितदक्ष आणि भगवत भक्त होता. त्याच्या राज्यात अन्नधान्य, सुख संपत्ती याचा अभाव नव्हता. पण एक गोष्ट त्याच्या मनात सतावत होती, त्याला पुत्र नव्हता. राजा राणींनी अनेक यज्ञ, तप, दानधर्म, नवग्रह पूजा केली, पण काही उपयोग झाला नाही. एक दिवस राजाने सर्व राज्यकारभार सोडून वनात तप करण्याचा निर्णय घेतला. वनात फिरताना राजा खूप अशक्त झाला. त्याच्या मनात दुःख, अपयश, निराशा भरलेली होती. राजा स्वतःशी म्हणाला, मी एक धर्मराजा असूनही माझा वंश तुटणार, प्रजेचं भविष्य अंधारात येणार. भगवंतानो, तुमचा न्याय कुठं गेला? तेवढ्यात काही महर्षीचा समूह तिथे आला. चेहरे तेजस्वी, हातात कमंडलू आणि होटावर विष्णूचा नामजप. त्यातील एक महर्षी, महर्षी लोमेश पुढे आले आणि त्यांनी विचारले, राजा, तू या वनात का? राजा असून अशी दुःखी अवस्थेत का फिरतोस? राजा म्हणाला, महाराज, माझं सर्व काही आहे, पण एक गोष्ट नाही, माझा वंश पुढे नेणारा पुत्र. मी सर्व उपाय केले पण निष्फळ ठरले. ऋषी लोमेश मनात चिंतन करताना आणि म्हणताना, हे राजा, तुझं दुःख मी समजतो, पण आता काळ बदलतो आहे. श्रावण महिन्यातील एक पवित्र एकादशी येत आहे, पुत्रदा एकादशी. त्या दिवशी व्रत केल्याने तुला पुत्र प्राप्ती होईल. राजा आनंदित होतो आणि विचारतो, महाराज, मला कृपया एकादशीचे नियम, विधी आणि कथा सांगा. मी ती पूर्ण श्रद्धेने पार पाडेल. ऋषी म्हणाले, राजा, पुत्रदा एकादशीचे व्रत श्रद्धा, शुद्धता आणि संयमाने करावे लागते. पहिले म्हणजे एक दिवस आधी म्हणजे दशमीला फक्त सात्विक भोजन घ्यावे. एकादशीच्या दिवशी उपवास ठेवावा, व्रतकथा ऐकावी आणि विष्णू पूजन करावं. ओम नमे भगवते वासुदेवाय या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा. दुसऱ्या दिवशी द्वादशीला अन्नदान, वस्त्रदान करावे. राजा हे सर्व नियम मनात करून घेतो. राजा व्रत करतो आणि पुत्रप्राप्ती होते.
म्हणजे तेव्हा ऋषीने त्यांना पुत्रदा एकादशीच्या बाबत सांगितले. त्यानंतर राजा पुन्हा राजवाड्यात परततो. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी येते आणि राजा पूर्ण भक्तीने व्रत करतो. त्या दिवशी त्याने विष्णू भगवानाची पूजा केली, कथा ऐकली, दानधर्म केला आणि राणीने उपवास केला. काही महिन्यानंतर राणीच्या पोटी एक तेजस्वी, बुद्धिमान, भाग्यशाली पुत्र जन्माला येतो. संपूर्ण राज्यात आनंद साजरा होतो. राजा ऋषींना नमस्कार करून म्हणतो, ही संतान प्राप्ती माझ्या जीवनातील एक सर्वात मोठं वरदान आहे. तिथपासून ही एकादशी पुत्रदा एकादशी ओळखली जाऊ लागली. आपण बघूया पुत्रदा एकादशी विशेष मंत्र. हे मंत्र संतान प्राप्ती आणि संततीसाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही 11 किंवा 21, 108 वेळा जप करा. ओम श्री swamisamarth नम या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. संतती आणि सुख प्राप्तीसाठी ओम श्रीं ह्रीं क्लीं नमो पुत्रदेव प्रदाय नम स्वाहा या मंत्राचा सकाळी जपावेत. आणि पुत्रदा एकादशी निमित्त स्त्रियांसाठी विशेष उपाय. एकादशीच्या दिवशी तुळशीला गंध, फुल, नैवेद्य अर्पण करावा. तांदूळ, साखर, हळद, दूध, साड्या यांचे दान करा. गर्भवती स्त्रियांच्या कल्याणासाठी 5 सुवासिनीला हळदी कुंकू देऊन सत्कार करा. पूजेनंतर तुळशीचे 5 पाने खा आणि 5 महिलांना वाटा. पुत्रदा एकादशीची आपण उपवास पद्धत बघूया. पुत्रदा एकादशी उपवास फक्त एक धार्मिक कृती नसून शरीर, मन, आत्मा शुद्ध करणारा योग आहे. शास्त्रानुसार ही एकादशी व्रताची पुढीलप्रमाणे पद्धत. उद्या दशमी म्हणजे आज दशमी व्रताची पूर्वतयारी. दशमीच्या दिवशी संध्याकाळपर्यंत सात्विक आहार घ्या. फळ, दूध, तांदळाचे पदार्थ चालतात. रात्री अतिउशिरापर्यंत जागरण करू नये. मनात व्रतासाठी संकल्प घ्या. मी उद्या पुत्रदा एकादशीसाठी उपवास करेन. भगवंत विष्णू आणि स्वामी समर्थाची पूजा करेन. एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करावे. घर स्वच्छ करून तुळशी आणि विष्णूंचा अभिषेक करावा. पूजा व नामजप करावा. जर पूर्ण उपवास शक्य नसेल तर एक वेळ फळाहार, फळ, दूध, राजगिऱ्याची भाकर घ्यावा. पूजेसाठी दिवा लावा. तांदूळ, पाणी, तुपाचा दिवा, फल, फुल, तुळशीपात्र. विष्णू आणि तुळशीला नमस्कार करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः 108 वेळा मंत्राचा जप करा. ओम स्वामी समर्थाय नमः 21 वेळा जप करा. ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः पुत्रदा प्रभाय नमः स्वाहा 5 वेळा जप करा. संध्याकाळी घरात शांत बसून एकादशीची कथा ऐका किंवा वाचा. स्वामी समर्थ किंवा श्री विष्णूची आरती करा. नंतर दुसऱ्या दिवशी स्नान करून अन्नदान, वस्त्रदान किंवा सुवासिनी पूजा करून उपवासाची उपासना सात्विक अन्न घ्या.
एकादशीच्या दिवशी काय खावे आणि काय टाळावं? दूध, फळ, नारळ, सुकामेवा, राजगिऱ्याची भाकर, साबुदाणा हे खावे. लोणचं, मीठ, मसाले वर्ज्य असलेले पदार्थ खाऊ नये. धान्य, तांदूळ, गहू, डाळी, मांस, कांदा, लसूण, मद्यपान, मसाले अनावश्यक हे पदार्थ खाऊ नये. या दिवशी अनावश्यक वाईट बोलणं टाळावं. एकादशीच्या दिवशी दान केल्यास दशगुणित पुण्य फल मिळते. संतान प्राप्ती, घरात सुख शांती, वंशवृद्धी यासाठी दानधर्म एकादशीच्या दिवशी करावं. या दानात तुम्ही दूध, तांदूळ, तूप, सात्विक फळ, वस्त्र, सोने, चांदी, धार्मिक ग्रंथ, पूजेचे साहित्य देऊ शकता. जर तुम्ही किंवा घरातील स्त्री गर्भवती असेल तर हे व्रत पूर्ण न ठेवता फक्त कथा ऐकणे आणि पूजा करणे फलदायी ठरते. पुत्रदा एकादशीचे व्रत कोण करू शकतं? जर का हे व्रत जे स्त्री पुरुष संततीसाठी इच्छुक आहेत ते व्रत श्रद्धेने करावे. अविवाहित स्त्रीसुद्धा नवरा व मूल सुखासाठी हे उपवास करू शकते. जर तुमचा पुत्रदा एकादशीचा उपवास मोडला तर दुसऱ्या दिवशी द्वादशी दिवशी क्षमायाचन करावे. भगवंताला प्रार्थना करा, हे वासुदेव, माझ्या अज्ञानातून चुकलंच असेल तर मला क्षमा करा. आणि पुढचं म्हणजे अनेक स्त्रियांना प्रश्न असतो की स्त्रिया मासिक पाळीमध्ये असेल तर ह्या व्रत ठेवू शकता का? अशा स्थितीत व्रत न ठेवता फक्त कथा ऐकावी, मंत्र ऐकावा आणि मनात जप करावा. पुढील वर्षी व्रत पूर्ण करता येईल. अशा रीतीने तुम्ही पुत्रदा एकादशीचा उपवास करू शकता आणि संतती प्राप्तीसाठी ही एकादशीचे महत्त्व खूप जास्त आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री swamisamarth.